नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क चे आणखी काही निकाल लागण्यात आलेले आहे. हे निकाल कोणत्या पदाचे आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तसंच काल ड्रायव्हरचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला होता. तर ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती होणार आहे त्यांना व्यावसायिक चाचणीसाठी बोलावलं जाणार आहे. तर यामध्ये कोणते विद्यार्थी व्यावसायिक चाचणीसाठी जाऊ शकतात याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आरोग्य विभाग गट क मध्ये एकूण छप्पन प्रकारचे पदे होते आणि मित्रांनो त्याचे निकाल जे स्टेप बाय स्टेप लावणे सुरू आहे. तर काल आणखी काही पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर पाहा संपूर्ण निकाल कशा प्रकारचा आहे. तर तर आता आणखी काही पदाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. ती पोस्ट आहे स्टेनोटायपिस्ट. लक्षात ठेवायचं, स्टेनोटायपिस्ट या पदाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तसेच लोअर ग्रेड स्टेनोग्राफर आणि हायर ग्रेड स्टेनोग्राफर या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. ठीक आहे, lower grade steno, higher grade steno या तीन पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी बघा, stenotypist Thane circle, stenotypist Nashik, stenotypist Latur, stenotypist Kolhapur, Pune, Nagpur. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही ज्या सर्कल अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या सर्कलची पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड करायची. नंतर स्टेनोटायपिस्ट छत्रपती संभाजीनगर, नंतर आहे lower grade stenographer Pune, higher grade stenographer Pune. ठीक आहे, तुम्ही ज्या सर्कल अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्यावर क्लिक करून आपली पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची. समजा तुम्ही स्टेनोटायपिस्ट यासाठी अर्ज भरलेला ठाणे सर्कलमध्ये, तर यावर क्लिक करायचं, संपूर्ण पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड होऊन जाईल. पी डी एफ डाउनलोड झाली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघा तुम्हाला कशा प्रकारे मार्क्स देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, अगोदर ओपन जनरल, तर यामध्ये एकशे बासष्ट ज्या विद्यार्थ्याला मिळालेले आहे त्यांची नियुक्ती झालेली आहे ओपनमधून. जो डब्ल्यू एल दाखवलेला आहे ते तुमची वेटिंग लिस्ट समजायची मित्रांनो. नंतर व्ही जे ए जनरल चौवेचाळीसवाला विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर बहुतेक या दोनच जागा होत्या ठाणे सर्कलमध्ये आणि दोन जागेसाठी दोन विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो हे जे लिस्ट लावलेली आहे खाली हे कॉमन मेरिट लिस्ट आहे. लक्षात ठेवायचं, तुमची कॉमन मेरिट लिस्ट आहे म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये कशा प्रकारचे मार्क्स देण्यात आलेले आहे ते तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. कॉमन मेरिट लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. N R H M dot Maharashtra dot G O V dot in he site open करायची आणि या साईटवर तुम्हाला संपूर्ण निकाल पाहायला मिळणार आहे. ठीक आहे मित्रांनो, जर जर निकाल पाहण्याची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही आपले निकाल चेक करू शकता. तर मित्रांनो चालकसाठी मराठी, इंग्रजी, जी के, बुद्धिमत्ता यावर वीस प्रश्न होते आणि ड्रायव्हरची माहिती यावर ऐंशी प्रश्न होते, म्हणजे दोनशे गुणाचा तुमचा पेपर या ठिकाणी घेण्यात आलेला होता. तर आता तुमची व्यावसायिक चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा बघा, नियुक्त झालेल्या व्यक्तीस खालील परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. जिथे प्रचलित नियमानुसार विभागीय किंवा व्यावसायिक परीक्षा विहित केली असेल अथवा आवश्यक असेल तेथे त्यासंबंधी केलेल्या नियमानुसार विभागीय किंवा व्यावसायिक परीक्षा. तर तुम्हाला मित्रांनो ही जी व्यावसायिक परीक्षा आहे, जे विद्यार्थी नियुक्त झालेले आहे त्यांना ही परीक्षा द्यावी लागेल. लक्षात ठेवायचं, समजा चालकसाठी तुमची व्यावसायिक परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि जे विद्यार्थी नियुक्त झालेले आहे यानुसार त्यांना ही परीक्षा द्यावे लागणार आहे. तर यामध्ये जे वेटिंग लिस्टमध्ये आहे, जे सिलेक्शन लिस्टमध्ये आहे त्यांना चालकची व्यावसायिक चाचणी या ठिकाणी द्यावी लागेल. तर सध्या या नियमानुसार तरी ज्या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे, ज्या विद्यार्थ्याचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आलेले आहे त्यांना या ठिकाणी व्यावसायिक चाचणी द्यावी लागेल. तर मित्रांनो, व्यावसायिक चाचणीचं वेळापत्रक हे वेगळं प्रसिद्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, तुमची व्यावसायिक चाचणी झाल्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती दिल्या जाणार आहे. तर वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर त्यामध्ये कोणकोणत्या विद्यार्थ्याला बोलावलं जाणार आहे ते तुम्हाला तेव्हाच माहिती होईल. तर वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर कोणकोणते विद्यार्थी त्या ठिकाणी जाणार आहे त्याबाबत सविस्तर व्हिडिओ मी बनवणार आहो. लवकरच तुमची व्यवसायिक चाचणी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तारीख जाहीर केल्या जाणार आहे चालक या पदाची. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न होता की कोणत्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी व्यवसायिक चाचणी द्यावी लागेल. तर, तर मित्रांनो, मी तुम्हाला पॉईंट वाचून दाखवलेला आहे, त्यानुसार जे विद्यार्थी नियुक्त झालेले आहे त्यांनाच या ठिकाणी व्यवसायिक चाचणी द्यावी लागेल. तर जेव्हा याचं वेळापत्रक जाहीर केलं जाईल तेव्हा तुमचं नक्की होईल की यामध्ये कोणकोणते विद्यार्थी जाणार आहेत. तर, तर त्याची अपडेट आल्याबरोबर त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर गटकमार्फत एकूण तीन पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे, स्टेनोटायपिस्ट, लोअर ग्रेड स्टेनोग्राफर आणि हायर ग्रेड स्टेनोग्राफर. तर हा जो निकाल आहे हा फक्त काही डिव्हिजनने लावलेला आहे, इतर सर्कल मार्फत हा आज किंवा उद्या संपूर्ण निकाल जाहीर केला जाईल. तर इतरही निकाल जाहीर झाल्यानंतर त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आणि मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे त्यांना कागदपत्र पडताळणीसाठी एस एम एस येणे सुरू आहे. तर आपला एस एम एस, आपला ईमेल I D व्यवस्थित चेक करायचा, त्यावर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एस एम एस किंवा मेल येऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.